नमस्कार मित्रांनो, मी शुभम पाष्टे. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजलेत 9 आणि आजचा व्लॉग हा मी इथे छोटासा चालू करतोय आणि हा जास्त काही मोठा व्लॉग नसणार आहे. तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की हा व्लॉग कसला आहे. तर मी आज तुम्हाला पूर्ण म्हणजे माझ्या चॅनल, माझ्या इन्स्टा अकाउंटला जाऊन बघितलात Shubham Paste vlogger, इथे आम्ही एक घावण्याची व्हिडिओ टाकलेली आणि त्याला 1.4 मिलियन व्ह्यूज गेलेत. तर त्याच्या हिशोबाने मी आज तुम्हाला दाखवणार आहे की पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवणार आहे की घावणे कसे बनवतात. तर आता आई बसली आहे घावणे बनवायला, म्हणजे झालेत खूप बनवलेत, पण ते आता मी दाखवतो तरी पण की घावणे कसे बनवतात. तर स्टार्टपासून एंडपर्यंत घावणे कसे बनवतात हे आपण आता बघूया. आई बसते, आई आता नक्कीच सांगेल कसं कसं ते. चला तर या ठिकाणी आई घावणे बनवत आहे आणि हे बघा किती घावणे झाले आहेत. अजून इकडे खूप आई बनवणार. तर आता स्टार्टपासून एंडपर्यंत आई आपल्याला सगळं सांगणार घावणे कसे बनवायचे कसे. तर आईने ह्या घावण्याचं पीठ हा तुमका बाहेर पण भेटत आणि तुम्ही स्वतः पण तयार करू शकता. म्हणजे घरातले जे तांदूळ असतात.
जाडा लागता.
काय तांदूळ?
पीठ, पीठ.
हां, पीठ जाड पाहिजे. पण ते जाड कसा होणार हे आपण सांग ना.
ते चक्कीवाला सांगितल्यावर जाड देतात ते.
चक्कीवाल्यांकडे?
हां हां, देतात ते.
हां, तर मग म्हणजे आपण जेव्हा दळण टाकतो तेव्हा त्यांना सांगायचं की पीठ जाड काढा आणि पीठ जाड पाहिजे. आणि मेन म्हणजे हे भांडं ह्या कसा आवाज नाही सांग.
भिडाचा आहे.
हां.
आणि बाजारात भेटता.
हां.
अगोदर चांगला तेलात ते काय ह्या करायचा, वसवायचा.
हां.
नंतर बनवायचं.
म्हणजे तेलात ठेवून काय करायचं, म्हणजे कसा काय?
तेल शिजवायचं त्याच्यात.
ओके.
हा, तेल शिजवायचं, नंतर बनवायचं.
हां हां हां.
हां.
आणि आता तू काय केलं, तर ह्या पहिला घावणं टाकलं असं, आपण याच्या नंतरचं घावणं दाखवूया.
ते आपोआप निकाळतात, नंतर मग बाहेर काढायचा.
ओके. आणि जर कडक करूचं असत तर थोडा म्हणजे असं
थोडेफार ठेवायचा जरा, मग आता कडक होता.
कारण की कडक आवडतात ना काही काही जणांना. असं, ओके.
झाला.
आता तू ह्या घावण्याचं पीठ आता बनवशील ना नवीन? हे बघा, ह्या असा पीठ घ्यायचा, त्याच्यात पाणी टाका. गरम की थंड पाणी?
थंड पाणी.
ते बोलतोय.
थोडा मीठ टाकायचा.
चा अंदाज किती तरी पण जरासा.
थोडा थोडा थोडा. हा बघ, बस झाला.
हां, आणि आता पाणी मिक्स करून ते का पीठ बनवायचं.
आता बघा.
बरोबर. आता या तेल आधी स्टार्टिंगला तेल लावायचं.
हा, स्टार्टिंगला तेल लावायचा.
हा. पण तू कांदा का लावतो, त्याचं कारण काय?
कांदा म्हणजे स्टेव जास्त लागला ना, मग करपत नाही.
बरोबर.
टेस्ट पण वेगळी येते.
ओके.
टेस्ट वेगळी आता.
आता याचे परतायचा. ओके. आता का सुकला की त्या परतूक बरा पडत. हा, बरोबर. आता हे परत परतायचं की तसं डायरेक्ट?
नाही, आता नाही परतायचं, आता खाली ठेवायचं.
हां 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 ओके. आम्ही पण असा पीठ असं काढून ठेवतो आणि कधी पण वाटत तेव्हा आम्ही घावणे बनवतो. त्याच्यामुळे तुम्ही पण असं पीठ तयार करून आणून ठेवलात की सकाळचा नाश्ता वगैरे पटकन, हां, 5 मिनिटात होतात तयार. त्याच्यामुळे काय विषय नाही. आणि बरोबर चटणी वगैरे असत तर मग भारीच कामा.
ते उत्तम.
जरा जाड झाला.
जरा जाड झाला.
तर मित्रांनो, मी आता घावणे खायला बसलोय आणि आईच्या बाजूकच बसलोय. हे बघा, या साईडला आई घावणे बनवत आहे आणि मी मस्तपैकी आम्ही आता घावण्यासोबत अशी चण्याची उसळ बनवलं, म्हणजे तुम्ही चटणी वगैरे मस्त बनवू शकता. सकाळी सकाळी असे घावणे आणि उसळ कोकणातच भेटतात तुमका, आणि अशी आई असत तर सगळंच भेटत, काही विषयच नाही. तर मी आता घावणे आणि उसळ खात आहे मस्तपैकी. तर तुम्ही पण असे घावणे आणि उसळ बनवा, नक्की ट्राय करा, बनवा मस्त.
आता आपण बघूया. नशीब लागतं असं सकाळी सकाळी भेटू. तर मित्रांनो, माझा आता जस्ट नाश्ता झाला आणि तुम्हाला पूर्ण व्लॉगमध्ये घावणे कसे बनवायचे हे तुम्हाला थोडक्यात दाखवलं आहे. आई आमची खूप छान बनवते आणि खूप सर्वांना खूप आवडतं. म्हणजे असं काही लोकांना, काही लोक असे वाडीतले येतात पण असे आईच्या हातचे घावणे खायला. तर हा व्लॉग मी आता एंड करतो. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच. धन्यवाद.